बालमित्रांनो, पान नंबर पासष्ट याच्यावर स्वाध्याय आहे. कवितेत कोणत्या पशु पक्ष्यांची नावं आलेली आहेत? पहा, पशु म्हणजे प्राणी आणि पक्षी. आता या प्राणी आणि कोणते पक्षी यांची नावं कवितेत आलेली आहेत? आपण पाहिलं कांगारू, हत्ती, कासव या प्राण्यांची आणि ससा या प्राण्यांची नावं आलेली आहेत. तर पक्ष्यांची कोणत्या नावं आलेली आहेत? पक्ष्यांमध्ये बगळा, शहामृग, मोर अशा पक्ष्यांची नावं आलेली आहेत. आता प्रश्न बघा दुसरा, कोण आहे ते सांगायचं. पाठीवर ओझं असलेला कोण? कासव. रंगीत पिसे असलेला कोण? मोर. मोठे कान असलेला कोण? ससा. टपून बसलेला कोण? बगळा. पोटाला पिशवी असलेलं कोण? कांगारू. त्याला शे लहा लहान शेपूट असलेला हत्ती. आणि पंख असून न उडणार शहामृग. पहा, आता तुमच्या आवडता प्राणी किंवा पक्षी त्याची माहिती तुम्हाला सांगायची आहे. समजलं? त्याच्या आधी मी दोन ओळी म्हणेन, तुम्ही पुढच्या दोन ओळी म्हणायच्या आहेत. ढम ढम बाजे ढोल, मुले फिरती गोल गोल. ढम ढम बाजे ढोल, मुले फिरती गोल गोल. आता ह्याच्या पुढचं गाणं तुम्हाला म्हणायचं आहे. बघा, त्यांचा जातो तोल, मुले फिरती गोल गोल, आहे की नाही? असं काही तुम्ही नवीन दोन वाक्य लिहून ही कविता पूर्ण करायची आहे. किस बाय किस दोडका किस, दोडक्याची फोड लागली गोड, अनेक तोड बाई अनेक तोड. पहा, एक छान असं गाणं इथं छोटंसं आहे. अशा अनेक गाणं गाणी तुम्हाला गोळा करायची आहेत. आणि अगदी कोणास ठाऊक कसा शाळेत गेला ससा, प्राण्यांची पक्ष्यांची गाणी, अशी छोटी छोटी गाणी गोळा करायची आहेत. आणि चित्रांचा संग्रहसुद्धा आपल्याला करायचा आहे. ठीक आहे. आता ही कविता पाठ करा आणि उद्या म्हणून.